आज आपण गाव नागाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, साहेबांच्या ऊसाच्या शेतामध्ये हजर आहे. साहेबांनी आपल्या ऊसासाठी केरियनची ओरिकॅन ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि साहेबांनी आंतरपीक म्हणून गवारी केलेली आहे. तर ह्या गवारीसाठी त्यांनी bio organic fruiting formulation BOF ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर ह्या दोन्ही टेक्नॉलॉजीचा साहेबांना काय काय फायदा झाला आपण साहेबांच्याकडून ऐकायचा आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार,
साहेब जरा तुमचं नाव जोरात सांगा की.
माझं नाव सुहास आनंदा माळी, राहणार नागाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
साहेब, आपण ह्या ऊसासाठी जे केरियनची ओरिकॅन ही टेक्नॉलॉजी वापरली तर ही कशा स्वरूपात वापरला आपण?
हे आळवणी एक आणि एक फवारणी एक याला केलेली आहे,
एक ऊसाला एक आळवणी आणि एक फवारणी के एक फवारणी.
एक फवारणी केलेली आहे. हां,
आपलं हे किती क्षेत्र आहे टोटल?
तीस गुंठ आहे,
तीस गुंठ क्षेत्र आहे. आणि आपला जे ऊस आहे ही व्हरायटी कुठली आहे?
दोनशे पासष्ट आहे सर,
दोनशे पासष्ट आहे. आणि आज हे ऊस किती महिन्याचा आहे आपला?
दोन महिन्याच्या आसपास आहे.
दोन महिन्याच्या आसपास आहे.
हां,
म्हणजे साहेब, वापरायच्या अगोदर आणि वापरल्यानंतर काय फायदा झाला किंवा काय काय बदल झाला आम्हाला तुमच्याकडून ऐकायचा आहे.
कसं आहे, ऊसा एक महिना आधी म्हणजे एक म एक महिना झाल्यानंतर आपण ह्याचं औषध वापरलं.
बरं, हां
एक महिना न लेट झाल्यामुळे काय झालं, ऊस लहान होता ह्यो, ऊसाची उंची जवळजवळ एवढीच होती.
हां एक नऊ दहा इंचापर्यंत होती.
हां हां एवढी लहान होती.
हां
नंतर आता ऊसाची एक आळवणी आणि एक फवारणी झाल्यानंतर ऊसाची उंची बी आता जवळजवळ तीन फुटापत्र असं वाढलेलं आहे.
हां तीन ते चार फूट झाला आहे ऊसात.
हां
आता उंची जर बघितलं तर हे बघा, जवळजवळ आपण तीन साडेतीन फुटापर्यंत ऊस गेला आता सर, म्हणजे एक त्याच्यापेक्षा बी जास्त आहे.
हां हां
आणि सर गवारी म्हणून हे जे तुम्ही बावची केला आहे ही पीक, मग ह्याच्यासाठी तुम्ही वेगळं काय केलं नाही, फक्त ऊसाला चाळवणी केलेली होती.
हां व ऊसाची आळवणी केल्यानंतर ते तुमचं त्याच्या आधी आपलं एक स्प्रे आपण हे एक तोडा तोडलेला आहे आम्ही फक्त.
एक थोडा थोडा. आता हे बावची हे जे पीक आहे तुम्ही गवारी, हे किती महिन्याचं आहे आता?
हां, आता हे दीड दीड महिना सरासरी आता झाला असेल पंचेचाळीस.
दीड महिन्याला कमी व्हायचं आहे अजून.
म्हणजे दीड महिना व्हायचा आहे, म्हणजे दीड महिना होईल थोड्या दिवसात, एक दोन चार दिवसात दीड महिना होईल.
हां तो होय
दीड महिना जरी धरलं तर आत्ता साहेब आपण हे बावची तोडता, ही कितवा तोडा ह्यो?
हो, हे दुसरा तोडा आहे.
हे दुसरा तोडा आहे.
हां
तसं जर साहेब बघायला जर गेलं तर सव्वा दोन महिन्यानंतर बावचीचा पहिला तोडा होत असतो, पहिला तोडा.
हां
आणि आता आहे तुमचा दुसरा तोडा.
हां
आणि ह्याच्यासाठी वेगळं काय केलेलं नाही, फक्त मला वाटतं हे एक स्प्रे झाला आहे, हे मला वाटतं होऊन एक तीन चार दिवस झाले.
एक स्प्रे घेतला. हां, चार दिवस झाले.
चार दिवसाच्या अगोदर बावची ज्या दिवशी तोडली पहिला तोडा त्यावेळेला किती किलो निघालेली?
हां, ते चार किलो, चार साडेचार किलो निघाल ती.
चार साडेचार किलो. आज आपण तोडताय तर अजून तोडून सगळं झालंय काय?
हां, नाही झालेलं अजून, अजून निम्म्या निम्म्यापासून तिकडे राहिले, निम्म्यापासून वर आता तोडलेले.
बरं, आता निम्म म्हणजे हे जर बावची आता ते बघितलं तर मला वाटतं बारा ते तेरा किलो ती होईल.
होय होय.
इथे ह्याच्यात एक किलो आहे, अजून इकडं तोडायचं आहे.
हां, झाडाला लाभ चांगला आहे.
आणि झाडावर जर बघ झाडावर बघितलं तर अजून भरलेलं आहे सगळं फुल, पानं सुद्धा झाडाचे रुंद आहेत आणि फुटवं जर बघितलं, फुलकळी बघितली, ह्या सगळ्या गोष्टींनी साहेब तुम्हाला समाधान वाटतंय?
होय होय, समाधान आहे, एक नंबर समाधान आहे.
एक नंबर समाधान. आता ह्या दोन्ही टेक्नॉलॉजीबद्दल इतर शेतकऱ्यांना साहेब तुम्ही काय सल्ला देणार?
या श- बाकीच्या शेतकऱ्यांना सांगणार की ही टेक्नॉलॉजी जबरदस्त आहे, ही टेक्नॉलॉजी वापरावी सगळ्यांनी आणि उत्पन्न डबल घ्यावं.
साहेब, ही जी आपली टेक्नॉलॉजी आहे ही सुद्धा आणि ही केरियनची दोन्ही टेक्नॉलॉजी ही शंभर टक्के बायो ऑर्गेनिक आहे.
हां
आता साहेब आपण ऊसाचं तर आपली भरपूर वाढ आहे, ऊसात आपल्या टनेजमध्ये भरपूर फरक पड पडणार आहे.
हां हां
आता हे जे बावची पीक आपण आंतरपीक म्हणून घेतोय हे शंभर टक्के विषमुक्त निघणार आहे, कारण हे आपलं ऑर्गेनिक आहे.
हां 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 बरोबर आहे.
आणि विषमुक्त निघल्यामुळं हे ज्यांच्याही पोटात जाईल त्यांना एक न्यूट्रिशनयुक्त ताकदीचं अन्न खायला मिळेल.
हां
तर आज आपण बाहेर जर बघितलं तर पेस्टिसाईड वापरून, काहीतरी विषारी औषधं वापरून जे तरकारी भाजी जे बी मार्केटमध्ये येत्या त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढले.
हां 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 हां
आणि हा एक देशासाठी आपला एक चांगला तुमचा एक कार्यक्रम आहे, तुम्ही स्वतः ऑर्गेनिक शेतीकडे वळलाय आणि हे जे जे सुद्धा खातील त्यांना रोगाच्या जे माणूस कधी जवळ सुद्धा जाणार.
हां हां
तर ह्या सर्व गोष्टींनी तुम्ही समाधानी आहे आणि तुमचा सल्ला आहे की इतरांनी हे वापरावं वापरावं.
हे वापरावं.
तर बघा साहेब, हे आपलं केरन कंपनीकडून एक अभियान चालू आहे, शेतकऱ्यांचं जीवन घडवायचं काम. शेतकऱ्यांचं जीवन घडवणं म्हणजे त्याच्या उत्पन्नात वाढ करून देणे. आता आपण बघताय ही दहा गुंठ पावशी आहे ना, जवळजवळ तीस गुंठ्यात एक सरी आड केला म्हणजे पंधरा गुंठ झालं, आणि पंधरा गुंठ्यात तुम्ही चार पाच सऱ्या सोडल्यात म्हणजे दहा ते अकरा गुंठ फक्त बावची आहे.
हो हां सोडल्यास. हां
आणि ह्या जे उत्पन्न निघणार अजून सुद्धा प्रत्येक तोड्याला वाढत जाणार.
हां हां
आता मला वाटतं चार वरनं पंधरावर आलंय आत्ता, अजून हा निम्मा एक पंधरा किलो तर निघल, म्हणजे तीस किलो झालंय.
हो बरोबर आहे. निघाल.
पहिला थोडा चार किलो आणि दुसरा थोडा तीस किलो, तिसरा त्याच्यापेक्षा डबल असणार आहे आणि चौथा त्याच्यापेक्षा डबल असणार आहे.
हां हां बरोबर आहे.
हा सगळा फायदा आहे. तर ह्या सगळ्यांना तुम्ही समाधानी आहे.
समाधान.
तर धन्यवाद साहेब. बस.